नमस्कार मित्रांनो, MK All न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, 19/3/2024 पर्यंत कुठे किती अर्ज आलेले आहेत तर संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. तर जवळपास 18+ घटकांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर सर्वात अगोदर पोलीस कॉन्स्टेबल सातारा, तर या ठिकाणी मित्रांनो 698 अर्ज आलेले आहेत. तर ही अपडेट काल संध्याकाळीपर्यंत मित्रांनो 7-7:30च्या सुमारास, तर आता साताराला 750 प्लस अर्ज आरामशीर आलेच असेल, कारण का टायमिंग संपत आहे मित्रांनो, 10-11 दिवस आहेत, मोठ्या प्रमाणे अर्ज आता येणार आहे. भरपूर उमेदवार मुंबईचं काल विचारत होते मित्रांनो, मुंबई पोलीस शिपाई तर टोकन नंबर 49182 म्हणजे जवळपास मित्रांनो 32,000 प्लस अर्ज 100% आलेलंच आहे. आता 49,000 म्हणजे काल संध्याकाळी 7-7:30च्या सुमारास होता, आता 50,000 आकडा क्रॉस झालेलाच आहे टोकन नंबर. ओके, तर 32,000 प्लस अर्ज आलेले आहेत मित्रांनो मुंबई पोलीस शिपाईला. तर नेक्स्ट पुणे कारागृह टोकन नंबर मित्रांनो 11,912 एवढे टोकन नंबर आहे, जवळपास 7-7,500 अर्ज आलेले आहेत मित्रांनो. ओके, तर प्रॉपर माहिती देत आहे मित्रांनो. तर पुढे अमरावती पोलीस शिपाई तर टोकन नंबर 3418 ही टोकन नंबर आहे मित्रांनो, तर 2700 ते 2800 अर्ज आलेले आहेत. आता SRPF घटकचे 6 घटकची माहिती आपल्याकडे आलेली आहे मित्रांनो. SRPF गट क्रमांक 2 पुणे तर 3118 अर्ज आलेले आहेत. SRPF गट क्रमांक 3 जालना 2570 अर्ज आलेले आहेत. SRPF 4 Nagpur 2968 अर्ज आलेले आहेत, म्हणजे 2968. SRPF गट क्रमांक 8 मुंबई 5192 अर्ज आलेले आहेत. SRPF गट क्रमांक 11 नवी मुंबई 1902 अर्ज आलेले आहेत आणि SRPF 12 Hingoli 2761 अर्ज आलेले आहेत. काल संध्याकाळी 7-7:30च्या सुमारासची अपडेट आहे मित्रांनो. आता इकडनं मोठ्या प्रमाणे अर्ज येणार आहे. नेक्स्ट मित्रांनो नागपूर कारागृह पोलीस शिपाई 4819 अर्ज आलेले आहेत. मुंबई कारागृह 8512 अर्ज आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर कारागृह 6148 अर्ज आलेले आहेत. सातारा पोलीस शिपाईचा मित्रांनो 698 अर्ज आले आहेत आणि कोल्हापूर पोलीस शिपाई चालकसाठी 409 अर्ज आलेले आहेत. अजून 5 ते 6 घटकांची माहिती आपण बघणार आहे मित्रांनो. तर त्या अगोदर मित्रांनो तुम्ही अजून अर्ज केला नसेल तर अर्ज करा मित्रांनो. अर्ज केल्यानंतर जो अर्ज क्रमांक किंवा टोकन नंबर आम्हाला नक्कीच सेंड करा. तर व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर मिळून जाईल. पुढे मित्रांनो नांदेड पोलीस शिपाई 2812 अर्ज आलेले आहेत. अहमदनगर चालक पोलीस शिपाई 342 अर्ज आलेले आहेत. अकोला पोलीस शिपाईसाठी 2144 अर्ज आलेले आहेत. मुंबई पोलीस शिपाई चालकसाठी 6709 अर्ज आलेले आहेत. पुणे शहर पोलीस शिपाई चालकसाठी 1518 अर्ज आलेले आहेत.
मित्रांनो, आता जी अर्जांची जी आकडेवारी आहे ना, 1-2 दिवसाखाली कमी होती, आता दुप्पट झालेलं आहे. मित्रांनो, आता टाईम पण संपत आलेला आहे, जवळपास 10 ते 11 दिवस उरलेले आहेत मित्रांनो. तर तुम्ही अजून अर्ज केला नसेल तर अर्ज करून घ्या मित्रांनो. आणि अर्ज केल्यानंतर तुमचा जो फॉर्म भरलेला क्रमांक असतो किंवा टोकन नंबर असतो ना मित्रांनो, या नंबरवरती मला तुम्ही सेंड करा. तर याचा फायदा काय होणार आहे, तर कुठल्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले ही माहिती आपल्यासमोर येणार आहे मित्रांनो. ओके, आणि मित्रांनो डेली मी तुम्हाला अपडेट देतच असणार आहे की कुठल्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहेत. तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. नमस्कार मित्रांनो, तुम्ही तर पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, SRPF या पदाची तयारी करत असाल तर 2023मध्ये झालेले प्रश्नपत्रिका जवळपास 70+ प्रश्नपत्रिका, ते पण स्पष्टीकरण सहित. के सागर मित्रांनो गाजलेलं नाव आहे. तर यामध्ये 38 प्रश्नपत्रिका जिल्हा, ग्रामीण व शहर पोलीस शिपाईचे आहेत, 28 चालक पोलीस शिपाईचे आहेत आणि 12 SRPFचे, ते पण प्रश्नपत्रिका स्पष्टीकरण सहित मित्रांनो. तसेच मित्रांनो, तुम्ही तर पोलीस शिपाई चालक या पदाची तयारी करत असाल तर मोटार वाहन चालवण्याचे वाहतुकीबाबत कायदे व नियम, तर याबाबत पण पुस्तक अवेलेबल आहे मित्रांनो. तर या पुस्तकातून मागील वर्षी मोठ्या प्रमाणे प्रश्न आलेले आहेत. तसेच मित्रांनो, पोलीस शिपाई चालक भरतीचे मार्गदर्शक, मग 2019मध्ये 20 प्रश्नपत्रिका ते पण स्पष्टीकरण सहित या पुस्तकमध्ये उपलब्ध आहेत. सांगायचा एकच उद्देश की मित्रांनो, तुम्ही तर पोलीस शिपाई पदाची तयारी करत असाल, SRPFची तसेच चालक, तर यासाठी महत्त्वपूर्ण पुस्तक ठरलेले आहेत. मार्केटमध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. तसेच तुम्ही ऑनलाईन पण खरेदी करू शकता मित्रांनो. ऑनलाईन खरेदी करण्यासाठी लिंक व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेल, तिकडनं पण तुम्ही खरेदी करू शकता. तिकडनं तुम्हाला चांगल्या प्रमाणे डिस्काउंट पण मिळणार आहे.